ढेकालातलो राजा कसो होतो?
<laughs>
राजा.
होतो होतो राजा.
सुरुवाती करा हा हा करीत दिलो वाटतं आणि जागे
तो ह्यो इल्लो.
आधी राजा इलो, मग गेलो प्रधान महाराज सलाम मारतो, मग राक्षस इलो तो.
या जाऊचा होता.
हो, मी नाही.
काय बोके?
काय नाही.
विनू ह्यो बघ, ह्यो असोच फिरता ह्यो बघ.
हो
ह्यो अभ्यास करीत नाही ह्यो बघ.
हे यार दौड डोकेचा.
मावशी 12 पाडा बोल.
किती?
थोबडाल तर रंगवीन चांगली 12चे पाडे काढीन तुझे बाहेर. दुसरा शान कथा म्हणून ह्यो शान काव केता.
मग तुका येत नाही तो नाही म्हणून सांग ना 12चो.
येता 12 1 12 24 36 12 48 60 12 70 12 84 12 91 12 9 8 10 12 10 20 झाला.
20 तो बोल.
20 20 40.
अष्टदसे गो मी भाजलंय फटकी या आईला एक सर्किट हा. तर मित्रांनो, कसं आहे, सगळे मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि आपल्या Colours of Konkan YouTube चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. आणि बरीचशी लोकं कमी बघतात असं वाटतं. तर नवनवीन दाखवूचो प्रयत्न करत असतो आम्ही प्रत्येक टायमाक, पण नवीन दाखवता दाखवता पुणग्या पुष्पा खयत ह्या विचारितच असतात. पुणग्या पुष्पाचे व्हिडिओ दाखवूक लागल्यावर <laughs> मग मेल्यानं म्हणतास ह्याच दाखवतास पुणग्या पुष्पा, बाकीचा काहीतरी दाखवा. पण चांगला दाखवल्यावर कोण बघत नाही आणि जेव्हा गजाले वगैरे असतात तेव्हा व्हिडिओ बघतात चांगले. तरी आम्ही दोन्ही पण ॲडजस्ट करत असतो, सगळं दाखवूचो प्रयत्न करत असतो. तर सकाळी सकाळी आज मस्तपैकी थंडी पडली आहे भरपूर आणि काल आम्ही भात लावूक गेलो. तर आत्ता नानांच्या थंय जाऊचा उतरूक, गाडी येतली आता. तर विणू आता असो मुंबईकच हा. ह्यो व्हिडिओ येतागत येत तो गावाक <coughs> म्हणजे तुमका दाखवीत आगत. तर आत्ताशी बरीचशी कामात फोटोशूटची, त्यामुळे विनूक येता येत नाही. नाही तर बरेच जण विचारित असतात फोन लावून, अरे खंय गेलो, इलो की नाही. तर बऱ्याचशा वेळी काम नसतं त्यावेळी गावी असता आणि तशी काम असल्या कारणानं तो मुंबईत असता. तर चला बघा पक्ष्यांचे आवाज वगैरे बघा मस्त सकाळी सकाळीच.
आणि यावर्षी शेती चालू आहे, केलं आहे, बघूया. नांगरण्याचं काम चालू आहे शेतीचा, कुळीद वगैरे गेल्या वर्षी काय केला नव्हता आणि यावर्षी थोड्या प्रमाणात आहे, सगळेजण करत नाहीत मळवशेतले, तर थोडे आम्ही 4-5 जण करता वय वगैरे करून. आणि पिटी मिळत नाही त्यामुळे कुळीत करूची पाळी इलेली आहे, कारण संध्याकाळची दररोज पिटी असता, तर त्यासाठी कुळीद वगैरे करूचो लागता. आणि वांडर त्रास भरपूरच देतात, तो तर तुमका माहितीच. हे बघा सगळा लावलेले आहेत काय काय ठिकाणी, हॅचू हॅचू, तरी पण वांडर ऐकत नाही. मी त्या दिवशी भाजीत लावलं आणि <laughs> भाजीत लावलं आणि वांडर त्या ह्याच्या खालीच बसान होते बरोबर, तो आम्ही स्पीकर घेतला होतो त्याच्या खालीच बसान होते बरोबर. <laughs> आणि भाजी खायत होते मस्तपैकी. आणि अशा 2 कोपऱ्याची भाजी खाल्ल्यानी, <coughs> 2 कोपरे खाऊन पुरे केल्यानी, <laughs> त्यामुळे माकाच भरपूर गाळी पडले पप्पांचे आणि नानांचे, तर म्हणून कंटाळलेलो आहे वांडरांपायी. तरी पण ह्या वर्षी करूची आहे, बघूया. तो नानांचो टेम्पो इलो पण मी जायतागत. <coughs> माका वाटलं झोपलं असतं तू. <coughs> मी नाही झोपलं, मी कधी उठलंय दी
मला पहिलं होता.
सकाळीच सकाळी सकाळीच बाबा वातावरण खतरनाक असतं. हे हे गप. माय जय तुमचे कडव. नाही. मी येता का ते बघा नानांचे तांदूळ उतरून झालेले आहेत आणि एक शेवटची पिशी म्हटलं टाकूया, टाकलं, बाकी सगळे उतरून झाले. जा नाही, जा नाही. काय अरे धोंड्यावर काय घालत धोंडवा
ते लात मार जाय, लात मार जाता मेरे मार लात मार चाल जायचं होती.
येतोय मी ऐसूनच. तर चला आता आपल्या डायरेक्ट घराकडेच जाऊया. सकाळी सकाळी मोठे चढवले नी.
जा रे सकाळ सकाळ.
ह्याचा अजून बघा, ह्या बघा, अजून आम्ही कामं केला तरी अजून ह्या झोपानच आहे बघा सकाळी सकाळीच. आणि ह्या इलाचा पांढरा. चला पिशी आणू का एक दोन मग हो रापे डोळे जमलेत.
डोळे झोमलेत रे.
मार्गो मुटको तुझ्या नाकार सकाळीच धरून. लोक चाय सकाळी सकाळीच कामं करतात चाय पिऊन आणि या बिस्किटा खाता सकाळीच उठाय.
माका जाऊचा खाली.
होय तर देवा.
होतं.
सकाळी सकाळी दायरा नोक झालाय बघा. पिशी आणून आणून कितीशे आणलाय बघ आजच्या गावात. कोण एका कोण पुढचा बोलता सकाळी सकाळी?
हे धर मला टोप. है ती.
काय झालं हिची तुझी पोरगी पुढचा बोलतात त्या का धर.
सारवतं म्हणतं ये झाडू पाय.
सकाळी सकाळी शेण बघा सामान चिकचिकिता काळा अजून मांस सुकणारा.
नाही सांगलाला कळत नाही त्यांका. आपला नाही खरा केलं तर पप्पा कशा करू.
सारव तुका का सारूसाठी आणलंय बळी लसूण.
होय सारूसाठी तू बघ. अजून ते पातळ
इथं कुठे शेणातले गुटळे मोडलंच नाही बरोबर. बायचो दैका नो बघा, रात्री दैका नाही गेला या.
काय ती बाय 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 काय ऐकायला कसं होतो बघ. नाव काय होतं तिचा? भीमाशंकर झालेलो.
टेळक्यार काय गेलं तर
अरे पाणी घालू ठरवला ते एका पैसा.
उद्या पाणी घालते.
काय नको तू चिखल करशी.
कळत एक तर आधीच. हो बघा पिंक्यान सकाळी सकाळी सारूक घेतल्या मस्तपैकी.
थंडी लागता.
ह्यो काय नुसतं फक्त फिरा चालू करा.
सकाळ झाला का काम लावल्यानंतर वरचा झाडू झाला, झाडू नको.
मी नाही, मी हो बघ मोबाईल घालून जातो.
चल वाटे.
हो गाज झाडून द्यावा.
चल मी व्हायचा पडवी झालं.
काय हो?
तो धैकालातला राजा कसं होतो? राजा
होतो का? होतो का राजा?
राजा काय होते?
हो होतो राजा आणि तो प्रधान.
सुरुवाती करा हा हा करी दिलो वाटतं आणि जागी
तो येईल.
आधी राजा इलो मग गेलो प्रधान. महाराज सलाम मारतो मग राक्षस होतो.
या जाऊचा होता.
हो मी नाही लावत. काय हो माझा नाव तू चल रे खोलीतलं बाई झाडू मार वायू वायू झाडू मारून दे त्या खोलीत कोळीष्ट नाही एक मोठी झाडू घेऊन यायची.
खचे हा तर आयन ठेवल्या ना झाडू ती चांगला चकचकावून धू.
होय होय चकचक.
तर अकडे घर साफ, अकडे घर साफ करतात मस्तपैकी. अकडे पिंकी आपला सारवता एकटाच. इलय इलय काम गो, उलटा पाणी खळ्यात चिखल होता एका डोक्यात नाही आहे.
शान नाही झाडा तुका डोक्या नाही, डोक्या माका हा तुका डोक्या आता घालून घेऊन येऊ काय.
अकडे बाकी सगळी कामा करतात आणि यांचा काय चालला आता बघा.
हे बा आमचे इथे ब्रशिंग चालले, ब्रशिंग.
ते मी अशीच दाखवते ब्रशी.
बोल.
तू दत्त जयंती घेणारच का विचारते का कसे
येवचा हाय.
येणारच का विचारता येऊच्या आईला खुळचा तू.
होय रे, येवचाच ना गो दत्त जयंती. काय 6 वाजता येणार हो?
कशा तीर्थप्रसादाक येणारच का फक्त विचार.
काय कसे?
हा, तुझा आटप होय काम अजून या मशाल होत नाही तुमचं.
हॅलो हॅलो,
हो आटप तकडे सारवता पिंक्या एकटाचा, तू का उपयोगाची नाही आहे.
कोणी झाडू मारूक सांगलेलो.
मग मारायची वय तर आपण टेबल होता.
माझं वर हात पोचत नाही, नाही पोचता.
<laughs>
त्यांका तेवढाच गावता रे.
ह्या सध्या फोन केले सकाळी सकाळी, काम नाही त्याका धंदो. हो.
बाबलो साड घेतला होता, काम पेटवता तकडे.
काय बोके
माका धगवशी
काय नाही.
विनू हे बघ, ह्यो असोच फिरता हे बघ, तो अभ्यास करीत नाही हो बघ.
हो नालायक गो, फोन ठेवून घे गो. हे घ्या अर्धवट डोक्याचा. हे बाप्पा बा बार
लावून दिलं.
पुष्पावशी भारत पाडा बोल.
किती
थोबडा तर रंगवीन चांगली बाराचे पाडे काढीन तुझे बाहेर. दुसरा शान खाता म्हणून ह्यो शान खाऊ घेता.
मग तुका येत नाही तो नाही म्हणून सांग ना बाराचो.
येता 12 1 12 24 36 22 48 60 72 82 84 12 91 12 9 8 10 12 10 20 झाला.
20 बोल.
30 20 40 30 60.
अष्टदसे गो मी भाजलंय फटकी या आईला एक सर्किट हा.
टेबल कोण नेले? हा
गो ठेव पप्पाने हो बघा फोन येलो सध्याचो सकाळी सकाळी.
जरा ठेव तिका कामाचं करून दे.
हे नालायक पोरा
ठेवले सध्या.
सध्या नाही.
चल सारव सारव, किती वेळ सारवत, सकाळी कामा किती झाली करून.
तू काय असं
अ बबल्या काय रे सकाळीच ऑनलाईन की
जा का पाणी घाल नाही तर मार झाडून मार. रात्री तू राजाचा ये इथे खुर्ची टाकून बसायला तुला सारवलंय हिंसा.
कोण रे केक कट्टा?
हॅलो या अरे पिंक्या इला
तुला सारवायला
सारवण्यासाठी खास घेऊन इलय त्या मी आज वय म्हणत ना.
चाऱ्याने त्याचे गाय घेऊन काय नाही धंदो भोक्यांका साल्या
हे कसला आवाज आहे?
पुष्पाकडे मारता कपडेच धुता त्याचा काय सपतच ना माहिती आहे ना आता.
हे एसीचा आवाज असेल.
एसीचा आवाज. तू कुठे आहे?
हम्म. अरे लग्नात आहे.
मेल्या सकाळपासून उठान बघ, सकाळी 5 वाजल्या उठापासून शिया खळा बिळा सारवलंय आज.
5 वाजता मी उठलोय. नाही, 5 वाजता उठून 7
मग
उजवा पाडलेला प्रकाश सगळं पाडलेला बांधलेला
वाजता होय.
हा
नवरी बोलली मी 7 वाजता येणार आहे. इले तर बघताय तर कोण नाही.
नवरी काय नटवीत होता की, नवरी काय नटवीत होता की काय?
कडे आणू येऊ सारखं
ही 7 वाजता लकत लकत इली.
नवरी झोपेत ना उठूनच मेल्या जागे गेला असेल.
आज आपले मॉप सबस्क्रायबर लिहिलेले आहेत.
ते मरणाचे सबस्क्रायबर होय माझ्याकडे आता माका खंय मेल्या जा चकीर जाऊ नको भाताचे.
अरे माका ख्रिश्चन वेडिंग मध्ये गेले तरी सबस्क्रायबर भेटतात म्हणजे बघ.
अरे साला मला कसे फोटो काढायचे लागतात ना वांडर मारायसारखे, मग उभं राहायचं लागतं.
काढायचं वाडर मारत बघ दिसतो वाडर मारत
आता बिल्डिंगच्या खाली बाहेर मागा पॅन्टवर मी जाऊ.
पोरी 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 चांगल्या गमतात पण वांडर मारायसारखे फोटो काढावे लागतात.
अरे बिल्डिंगच्या बाहेर आता हाफ पॅन्ट वर जात नाही, फुल पॅन्ट घालून लागतात. कोण ना कोण मिळतात.
अंडर भेर जात नाही.
<laughs>
म्हणून बोलले फुल पॅन्ट घालून जाऊया.
अरे ताच माझा माझा ताच होता, मी मिडबाईत हाफ पॅन्टीर जायचो, आता माका फुल पॅन्ट घालून जाऊची लागता.
कोणतरी येणार होय, हे आंघोळीत जाणार होय.
हा हा
मी आपलो चकीर भात लावूक गेलोय असो तकडे म्हटला कोण असताला आयला तयव चक्की बघूसाठी इली माणसा ती ओळखीची.
हा. चल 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 चल.
खय रे मेल्या बरोबर बरोबर फोटो मार काय तो नितीन इलो हा. हे
होय सारू के
कोणाचा मंत्र म्हणता भटा
भट म्हणते म्हणते योगा करता
धरून ठेवा, धरून ठेवा, धरून ठेवा.
कोणाक धरून ठेवा. पुष्पाक बोलावता गो पुष्पा.
अंतरपाट धरू बोलवता.
काय घर अंतर
त्या बघा या आपला बघूचा तेव्हा तुम्ही म्हणत अशा याकडे तकडे कधी खकडे जाता त्याचो पत्त्यात नसता. घास तू घास घास बॉडी माझी फाडशी.
हो बाडी
हा तशी आमच्या बाईक गुरुजी भेटलेत ते सर भारी मिळाले. बाई तुका काय सांगतात
अरे जायच होय ना माझं.
बघ बघ उलटा शान उडावता यायला दणक्या मारे थया बसा बाबा.
हेचो पण <laughs> मार मार.
ह्या काय केलं, ह्या काय केलं, काम नाही धंदो फुकटचा आपला काढून टाकला.
वाट लावता. ते काढून टाकलं.
ह्या आता सारवल्यावर आता काढू तिला
बघलास पिंक्याचा आवाज किती आहे तो
कसं का काढतंय
काय कोकाटा म्हणजे काय साफ केलेला सारवलेला दिसत नाही तुका?
पकट
एवढा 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 काळा
पागल झालं, पागल खाण्या टाकू,
केच्यात
पागल खाण्या. पण सारवलेला आता तपील काय पुष्पे हई आहे मग तुका कळा काय केलं अंता बघ ये ये तुका झोडी बघ सारवलेला तर काय केलं तर
अगो तपिला त्या बघा काय केलंय बसन बसन यांनी काय केलं. लाईट इली गो आहे तपिलाचा थामान काढल्यान बाहेर होता तेवढा.
आता गळत आता गळा ना बघी आणि नवीन तपी
गळला तर गळला असता इतका काय गायला काय पण सांगा नका सुबस.
तू तो पद्धतशीर
गळचाला काय पण नाही सांगत, ते गळचाला.
मग तपलीला पाणी आला मग गायला असता इतक्यात.
ह्या ना पाटे आयाच्या भोवतारी तसा बोंब टाक सुरुवात.
आहे आहे त्याच्या हात फिरवलेलो हा.
आज फिरवल्याला जा खरोखर फिरवल्याला कोकणाचं काम एक नंबर.
तर मारले बाईची पाठ धर
काय झाली?
धर बाई तू पाठीची.
सकाळपासून काम नाही खूपच आपल्या आयाला.
कोकटाचं काम हगो.
पण तुका मारीत आता बघित नाही तुझे.
काय मारी
बघूया.
कोकटा पहिले नंबर
गेली काय माहिती.
आहे प्रोत्साहन घेता नातिका म्हणत कोकटा हगता गता रडाले तू रड त्याच्याबरोबर बसा.
रडला बिचारा. बाय गो बाय गो. दायकाला तो राजा उतरला नाही गो अशी. अरे मार खाल्लं पुष्पाचं, मार खाल्लं.